आज आपण बनवतोय मस्त अशी अजिबात तेलकट न होणारी खस्ता खुसखुशीत हलवाई स्टाईल मटर कचोरीची रेसिपी. तर सगळ्यात अगोदर दोन कप मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घातलं, एक चमचा ओवा, पाव कप आपल्याला इथे तेल घालायचं आहे. कुठलंही रिफाईंड ऑइल तुम्ही यामध्ये मिसळू शकता किंवा तूप घातलं तरीही चालेल. थोडं थोडं पाणी टाकून मस्त असा मीडियम घट्ट ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. दहा मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कपभर आपल्याला हिरवे वाटाणे घ्यायचे आहे. त्यातच आपल्याला लसूण, अद्रक, हिरवी मिरची टाकून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. फोडणी देऊन घेऊया. कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी, जाडसर वाटलेले अख्खे धने, बडीशेपसुद्धा टाकून घेतलेले आहे. त्यानंतर हिरवे मटार जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले ते होते, ते टाकून घेतले. काही मिनटं परतवून घ्यायचं जोपर्यंत कच्चेपणाचा वास जात नाही. त्यानंतर एक उकडलेला बटाटा तोही यामध्ये टाकलेला आहे. काही सुके मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला, त्यानंतर चवीपुरतं मीठ, एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा आपल्याला साखर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण हलकंसं थंड करून घ्यायचं. त्यानंतर छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचं आहे. पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. एक मोठा गोळा घेऊन चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं. त्यावरती आपल्याला थोडंसं जे बटर आहे किंवा तूप आपण याला लावून घ्यायचं आहे. थोडासा मैदा यावरती स्प्रिंकल करायचा आणि व्हिडिओमध्ये जसं दाखवते तसे आपल्याला घड्या मारून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा त्या घड्यांवरती सुद्धा आपल्याला तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे आणि जशी घडी मी मारलेली आहे तशी घडी मारून पुन्हा हलकंसं लाटण्याने रोल करून घ्यायचं आहे आणि मधोमध आपल्याला हे दोऱ्याच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने कट करायचे आहे. यापासून आपल्याला दोन कचोऱ्या तयार होणार आहे. जी बाहेरची बाजू होती ती आपल्याला वरती घ्यायची आहे आणि जी आतली बाजू होती कट केलेली ती आपल्याला खाली ठेवायची आहे, म्हणजे लेअर छान पडतात. मध्यम पातळ ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची, त्यामध्ये सारण भरायचं आणि करंजीप्रमाणे दाबून घ्यायचं आहे. आणि सगळ्या कचोऱ्या मी एकदाच इथे बनवून घेतलेल्या आहे. तेलाचं जे टेम्परेचर आहे हलकं कोमट ठेवायचं आहे, जास्त कडकडीत तेलामध्ये आपल्याला ह्या तळायच्या नाही. आणि काही मिनटं तसंच ठेवून मस्त अशा गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला तळून काढायचे आहे. मस्त अशी मटार कचोरी आपली इथे तयार झालेली आहे.